बघा, त्यांच्याकडून कशी काय तुम्ही अपेक्षा करता? कोण जरांगे पाटील? कसला पाटील तो? हा, कसला पाटील? हे लोकांनी त्याचे त्याचे वाळूवाल्या दारूवाल्याने त्याचा मोठे प्रकरण केलं. कसला पाटील तो? हा, त्याच्या सासऱ्याच्या घरी तो तुकडे मोडत होता, त्याला पाटील म्हणायचं काय? तुम्ही पण आता आणि त्याच्याकडून काय काय संस्कृती आहे, त्याच्याकडून अपेक्षा काय करायची आपण? चांगली बोलण्याची काय अपेक्षा त्याच्याकडून? एवढे तर मराठा सगळे नेते आहेत, कितीतरी नेते आहेत, माजी मंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, आताचे काही उपमुख्यमंत्री आहेत. हा, किती सुसंस्कृतपणे बोलतात, मांडतात आणि सगळ्या सगळ्या घटकांना, समाजांना बरोबर घेऊन जातात. हेच आता तो तिकडचा त्या मौलाट कंपनीचा नेता झालेला आहे तो. आणि तिथे जरा थोडस दादागिरी केली तिकडे त्याला. आता ही मंडळी काय, यांना असा नेता मिळाला कोणीतरी, त्यामुळे ते आणखीनच जोरात येतात ना. आणि यांनीच ते बीडचं जळीत कांड केलं ना, कोणी केलं? आणि तेव्हापासून त्याला लोक फार डोक्यावर घ्यायला घाबरायला उगीच कारण नसतं, बाजूला झाला त्याचा मोठा तयार. तर त्याच्यापासून काही चांगलं तो बोलेल अशी मला जरा सुद्धा अपेक्षा नाही. किंबहुना तुमच्याच चॅनलवर किती घाणेरडं घाणेरडं तो बोलतो, मुख्यमंत्र्यांच्या बाबतीत किती बोलतो, त्यांच्या घरच्या मंडळीच्या बाबतीत काय काय बोलतो, त्याला काही समजतं काय काय? लोकशाहीमध्ये कोणाचा कसा मान सन्मान राखायचा, आपल्या विरोधकांबरोबर कसं बोलायचं, त्याला समजतं का? काय अपेक्षा तुम्ही करता? जो त्यांना सोडत नाही आम्हाला काय? पण ते विचार गप्प बसतात. आता मी तर किती गप्प.